Mumbai त पुन्हा एकदा शाखेच्या वादावरून दोन्ही ShivSena आमने सामने उभ्या ठाकल्यात. कालच ShivSena ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या rajul patel यांच्यामुळे हा वाद आता उभा राहिलाय. नेमकं काय घडलं वर्सोव्याच्या ShivSena शाखेत आणि त्यावरून दोन्ही शिवसेनेत कशी जुंपली आहे बघूयात. Mumbai त वर्सोव्याच्या ShivSena शाखेवरून मोठा वाद पेटलाय. माजी नगरसेविका आणि ShivSena Uddhav Thackeray पक्षाच्या उपनेत्या rajul patel यांनी ShivSena शिंदे गटात प्रवेश केला. मात्र ShivSena शिंदे पक्षात प्रवेश करण्याआधी शाखेला टाळं लावून rajul patel यांनी चावी स्वतःकडे ठेवली. ही बाब कळताच ShivSena ठाकरे गटाचे पदाधिकारी वर्सोव्याच्या ShivSena शाखेबाहेर जमले. अगदी आमदार Anil Parab, आमदार हारून खानही तिथं हजर झाले. तातडीने शाखेची चावी परत द्या, अन्यथा पुढच्या परिस्थितीला आम्ही जबाबदार नाही, असा इशारा शिवसैनिकांनी दिला. तर आपण मार खाऊन ती शाखा बांधलीये आणि वाचवलीये अशी आठवण अनिल परबांनी करून दिली.
नाही, ती शिवसेनेची शाखा आहे. या शाखेसाठी मी स्वतः मार खाल्लेला आहे. शाखा तोडायचे आदेश झाले, ती शाखा ज्या वेळेला तोडली गेली त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी त्याला प्रचंड विरोध केला होता. सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावरती झोपलो होतो, पोलिसांचा मार खाल्ला होता आणि ती शाखा तोडली गेली. त्याच दिवशी मी तिकडे सर्व कार्यकर्त्यांना शांत करताना असं वचन दिलं होतं की ही शाखा मी कोर्टाचं प्रकरण जे आहे ते सगळं मिटवून मी पुन्हा इथे बांधीन आणि त्याप्रमाणे कोर्टाचं सगळं प्रकरण मिटवून आम्ही शिवसेनेने ती शाखा पुन्हा बांधली.
ज्यांना बाळासाहेब, Uddhav Thackeray आणि शिवसेनेमुळे ओळख मिळाली त्यांनी गद्दारी केली असा घणाघातही परबांनी केला.
ती कोणाच्या तरी दबावाखाली येईल आणि तिला कोणतरी वाईट वागणूक देईल हे मला मान्य नाही. त्याचं कारण असं आहे की मी त्याला ओळखतो आणि त्या असं कोणाचं ऐकून पण घेणार नाहीत. पण आता काही ना काहीतरी कारण पाहिजे सोडून जाताना, म्हणून हे कारण दिलं.
rajul patel यांची अंधेरी वर्सोव्यातील कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख आहे. rajul patel Mumbai महापालिकेत 3 वेळा नगरसेविका राहिल्या. अंधेरी वर्सोवात पटेलांचा दबदबा आहे. महिला संघटनेतही त्यांचा हातखंड आहे. विधानसभेला उमेदवारी न मिळाल्यानं rajul patel मागच्या अनेक महिन्यांपासून नाराज होत्या. त्यात महापालिका निवडणुकीआधी त्यांनी ShivSena शिंदे पक्षात प्रवेश केला. rajul patel Eknath शिंदेसोबत गेल्या असल्या तरी त्या निवडून कशा येतात ते पाहू असा इशाराच परबांनी दिलाय.
मी तुम्हाला काल पण सांगितलं, राजूल पटेलांच्या जागी आम्ही दुसरा उमेदवार तयार करू, त्याला निवडून पण आणू. आता पक्षासमोर हे आव्हान आहे, जे लोक पक्षनिष्ठा सोडून केवळ पैशासाठी, निधी मिळतोय म्हणून आणखीन कशासाठी जात आहेत, त्यांच्या विरोधात लढायची तयारी आम्हाला करावीच लागेल.
आमदार खासदारांप्रमाणे आता महापालिका निवडणुकीआधी नगरसेवकांचंही इन्कमिंग आउटगोईंग सुरू झालंय. त्यानिमित्त दोन्ही शिवसेनेत सध्या मोठी रस्सीखेच सुरू आहे. त्यात खरी ShivSena कुणाची इथपासून ते शिवसेनेची शाखा कुणाची इथपर्यंतचा वाद शाखे शाखेत आजही सुरू असल्याचं दिसतंय. अगदी MUMBAI पासून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीतल्या शाखांबाबतही असाच राडा मागच्या 2-2.5 वर्षात जनतेनं पाहिलाय. आता मीरा रोडसह वर्सोव्यातही हा शाखावाद अधिकच पेटण्याची चिन्ह आहेत. कृष्णात पाटीलसह मनश्री पाठक, zee 24 taas, Mumbai.